थोड्या वेळापूर्वी प्रेस कॉन्फरन्स झाली आहे आणि मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून ते आता बाहेर पडतील असे एक प्रकारचा संदेश जो आहे त्यांनी एका अर्थाने यातून दिलेला आहे. नेमकं कसं पाहता हे सगळं तुम्ही?
नाही, मला नाही वाटत की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलेला आहे. दावा सोडणं कशाला म्हणतात, तो फार मनाचा मोठेपणा झाला. एकनाथ शिंदेंनी आत्ता जे काही केलेलं आहे ते भाजपच्या दबावातून घडलेली कृती आहे. भाजपने प्रचंड जेव्हा दबाव त्यांच्यावर निर्माण केला त्यावेळेला आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीही झालं तरी महाराष्ट्रातली सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भाजपच आहे, तेव्हा त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. जर एकनाथ शिंदेंना खरंच मनाचा मोठेपणा दाखवायचा असता तर तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आणि सगळ्यात जास्त नंबर भाजपसोबत आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तो तात्काळ दबाव सोडला असता. मात्र आरत्या, अभिषेक, दंडवत, इमोशनल ब्लॅकमेलिंग, अगदी आज सुद्धा माध्यमांच्या समोर तीन वाजताची पत्रकार परिषद होती आणि तरी सुद्धा ते जवळपास चाळीस मिनिटं लेट आले. म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंत एकनाथ शिंदे प्रयत्न करत होते की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल का, परंतु ते मुख्यमंत्रीपद मिळणं जेव्हा अशक्य आहे असं त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी आजचा राजीनामा दिलेला आहे. हा राजीनामा निव्वळ आणि निव्वळ नाईलाजाने दबावातून दिलेला राजीनामा आहे.
आज ते बोलताना असं देखील म्हणाले की माझ्यावरती उपकार आहेत खूप, मला अडीच वर्षांचं मुख्यमंत्रीपद भाजपने दिलं, मी उपकृत आहे, अशा प्रकारचं त्यांनी मत जे आहे ते आज मांडताना पाहायला मिळालं.
हे मात्र अगदी खरं आहे. एकनाथ शिंदेंनी जे स्टेटमेंट आज केलं की माझ्यावर भाजपचे उपकार आहेत, हे स्टेटमेंट शंभर टक्के खरं आहे. याचा अर्थ एकनाथ शिंदेंनी आज हे मान्य केलेलं आहे की एकनाथ शिंदेंची बौद्धिक कुवत होती किंवा ते राज्य चालवण्याची क्षमता होती म्हणून त्यांना मुख्यमंत्री पद मिळालेलं नाही, तर भाजपने त्यांच्यावर उपकार केला, भाजपच्या विश्वासघाताच्या खेळीमध्ये एकनाथ शिंदे सामील झाले म्हणून भाजपकडे एकशे पाच हा मोठा आकडा असताना सुद्धा त्यांनी एकनाथ शिंदेंना संधी दिली. एका अर्थाने भाजपने एकनाथ शिंदेंची कुवत, क्षमता, गुणवत्ता, कर्तृत्व नसतानाही त्यांना मुख्यमंत्री पद दिले, हा उपकार केला, हे एकनाथ शिंदे फार बरोबर बोललेले आहेत.
लवकरात लवकर जो आहे तो निर्णय मुख्यमंत्रीपदासाठी होणं गरजेचं आहे असं वाटतंय का? कारण का जवळपास बहात्तर तास उलटून गेलेत, राज्याने स्पष्ट बहुमत दिलेलं आहे, सरकार दिलेलं आहे, तरी देखील लोकांमध्ये अजून आशा आहे की नेमकं मुख्यमंत्री कोण?
नाही, मला असं वाटतंय की ते मुख्यमंत्री पद हे बघा, त्यांना जर संविधानाने चालायचं असतं तर तेवीस तारखेला निकाल लागलेला होता. काल सव्वीस तारखेला संविधान दिवस होता तर त्यांनी तो कालच निर्णय घेतला असता. पण मुळात या लोकांना संविधानाने चालायचंच नाहीये. हे राज्य, ही व्यवस्था कम्प्लिटली मनुवादावर चालणारी व्यवस्था आहे आणि जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार यांच्या मनुवादी विचार व्यवस्थेनुसार हे बहात्तर तास घेणार आहेत, कारण बहात्तर तासामध्ये अमावस्या उलटून जाणार आहे आणि मग अमावस्येच्या नंतर, कारण अमावस्येपर्यंतचा जो एकूण आत्ताचा काळ आहे तो त्यांच्या दृष्टिकोनातून राजकीय निर्णय घेण्यासाठीचा गंडकाळ मानला जातोय. तर या गंडकाळात ते कुठलाही राजकीय घडामोड होणार नाही. अमावस्येच्या नंतर ते सगळं करतील, कारण मनुवादी लोक मनुवादी पद्धतीनं चालतील.
ठीक, ओके, ठीक है.
जय महाराष्ट्र. ज्या पद्धतीच्या घडामोडी महाराष्ट्र दिसत आहेत आणि आता काळजीवाहू मुख्यमंत्र्यांनी आपल्या पदाचा दावा सोडला वगैरे वगैरे बोललं जाते, परंतु हे सगळं चित्र बघता आपल्या हे लक्षात येईल की मुख्यमंत्र्यांनी दावा सोडलेला नाही, मुख्यमंत्र्यांना दावा सोडायला भाग पाडलेला आहे. हा दबाव भाजपने तयार केलेला आहे. भाजपला हा दबाव करण्याची गरज का पडली? खरं तर भाजपकडे जो नंबर आहे तो नंबर बघता दोन चार अपक्ष सोबत घेतले तरी भाजप सरकार स्थापन करू शकतं, पण तरीही भाजपने दबावाचं राजकारण का केलं किंवा एकनाथ शिंदेच्याच तोंडून का बरं वदवून घेतलं? तर त्याचं महत्त्वाचं कारण हे आहे की येणाऱ्या काळातल्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये भाजपला कुणीही हे म्हणू नये की तुम्ही वापरता आणि फेकून देता, त्यामुळे स्वतः जाहीर करण्यापेक्षा एकनाथ शिंदेच्याच तोंडून ते जाहीर झालं पाहिजे, यासाठी भाजप त्यांच्यावर दबाव करत होती आणि एकनाथ शिंदे तितकेच त्या दबावाला प्रत्युत्तर देण्यासाठी की आपण शेवटच्या क्षणापर्यंत मी पत्रकार परिषद घेणार नाही, मी स्वतःच्या तोंडाने दावा सोडला असं सांगणार नाही, मी शेवटच्या क्षणापर्यंत मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न करेल असं जे सांगितलं जात होतं, यातनं ह्या सगळ्या घडामोडी झालेल्या आपण सगळे बघत आहात. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे इलेक्शन कसं झालं, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे निकाल कसा लागला, उभा महाराष्ट्र जाणतो की या निकालामध्ये ईव्हीएमचं केवढं मोठं योगदान आहे. पण तरी सुद्धा इतक्या सगळ्या घडामोडी करूनही एकनाथ शिंदेंना शेवटी मुख्यमंत्री होता आलं नाही. यातलं एक वाक्य फार महत्त्वाचं आहे. एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला अडीच वर्ष मुख्यमंत्री करून माझ्यावर उपकार केले. एकनाथ शिंदेंनी हे मान्य केलं की माझं कर्तृत्व नसताना, माझी क्षमता नसताना, माझी कुवत नसताना फक्त आणि फक्त मी विश्वासघात करण्यात त्यांची साथ दिली, त्यामुळे भाजपने माझ्यावर उपकार केले. भाजपने माझ्यावर उपकार केले हे एकनाथ शिंदेंचा कबुली जबाब हा फार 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 मोठा कबुली जबाब आहे की एकनाथ शिंदेंनी हे स्वतः मान्य केलं की मी मुख्यमंत्री होऊ शकलो नसतो, मुख्यमंत्री होण्याची क्षमता माझ्यात नाही, नव्हती, मी साधा कार्यकर्ताच राहू शकतोय. आणि अशा सगळ्या आता खरी परिस्थिती पुढे बघण्यासारखी असेल की उपमुख्यमंत्री कुणाला केलं जाईल, कारण जर श्रीकांत शिंदेंना पुढे आणाल तर मग तुम्हाला इतरांवर बोलण्याचा अधिकार असेल का, तो नैतिक अधिकार राहील का? मला असं वाटतं की उपमुख्यमंत्री पदासाठी सुद्धा आता त्यांना पुढचं एखादं नाव जाहीर करावं लागेल. आपण बघत राहूया. आपण या सगळ्या गोष्टींवर नजर ठेवून असू. तुर्तास एवढंच. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.